ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प चार सेक्शन अठ्ठावीस रामचंद फाटकाजवळ ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामादरम्यान पुन्हा एकदा पालिका प्रशासन आणि ठेकेदाराचा निष्काळजीपणा समोर आलाय. आज पहाटे चार ते पाच वाजण्याच्या सुमारास एका वयोवृद्ध व्यक्तीचा सहा फूट खोल खड्ड्यात पडण्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार भाटिया नावाचे हे वयोवृद्ध नागरिक, ज्यांना कमी दिसतं, ते अमृत वेळेसाठी घराबाहेर पडले होते, तेव्हा रस्त्यावर खोदलेल्या अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईनच्या उघड्या खड्ड्यात ते पडले. सुदैवाने काही वेळाने तिथून जाणाऱ्या काही नागरिकांनी त्यांना पाहिलं आणि तात्काळ मदत करून खड्ड्यातून बाहेर काढलं. या अपघातात वयोवृद्धांच्या चेहऱ्यावर व डोक्यावर गंभीर दुखापत झाली आहे.
हाँ, वही तो बोल रहा हूँ मैं आपको.
त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे.
नहीं जाना.
सध्या उल्हासनगरातील अनेक भागांमध्ये भूमिगत ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम सुरू आहे.
भाऊ कुछ काम है भाऊ.
मात्र या कामादरम्यान योग्य ती सुरक्षितता राखली जात नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. ना बॅरिकेटिंग ना इशारा फलक अशा प्रकारच्या बेफिकिरीपणामुळे पादचाऱ्यांसह वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.